Welcome to Digi Tech Swadhyay YouTube channel. स्वाध्याय 8वी इतिहास धडा 5वा, सामाजिक व धार्मिक प्रबोधन विथ शॉर्ट आन्सर आणि 100% गुण मिळवून देणारी प्रश्नोत्तर. 1. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. सर सय्यद अहमद खान, स्वामी विवेकानंद, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. उत्तर 1. रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केली. 2. मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना सर सय्यद अहमद खान यांनी केली. 3. डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. 2. पुढील तक्ता पूर्ण करा. समाज सुधारकाचे नाव, संस्था, वृत्तपत्र, पुस्तक, संस्थेची कार्ये. 3. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. भारतात सामाजिक धार्मिक परिवर्तनाच्या चळवळी सुरू झाल्या. उत्तर 1. भारतात इंग्रजी शिक्षण सुरू झाले, त्यामुळे नये विचार, नवीन कल्पना, नवीन तत्वज्ञान यांचा प्रसार झाला. 2. पाश्चिमात्य विचार, संस्कृती यांची भारतीयांना ओळख झाली. 3. स्वातंत्र्य, समानता, न्याय, मानवता, लोकशाही इत्यादी मूल्यांवर आधारित समाज निर्माण व्हावा असे नवसुशिक्षित मध्यम वर्गाला वाटू लागले. 4. समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद, रूढी परंपरा आदी दोष नष्ट झाले पाहिजेत याची त्यांना जाणीव झाली. या जाणीवेतूनच भारतात 19व्या 20व्या शतकांत सामाजिक धार्मिक परिवर्तनाच्या चळवळी सुरू झाल्या. 2. महात्मा फुले यांनी नाभिकांचा संघ घडवून आणला. उत्तर 1. समतेच्या तत्वावर आधारित समाजनिर्मिती झाली पाहिजे असा महात्मा फुले यांचा आग्रह होता. 2. त्यांनी स्त्री शिक्षणाचा पुरस्कार करून स्त्री शिक्षणाचे कार्य केले. 3. स्त्रियांवर अन्याय करणाऱ्या चालीरीती, रूढी, परंपरा यांना त्यांनी कडाडून विरोध केला. 4. विधवा स्त्रियांचे केशोपन म्हणजे संपूर्ण केस काढून टाकण्याची क्रूर चाल त्या काळात अस्तित्वात होती. या रूढीला विरोध करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले यांनी नाभिकांचा संप घडवून आणला. 4. टीपा लिहा. 1. रामकृष्ण मिशन. उत्तर 1. हिंदू धर्माची शिकवण देणे आणि समाज प्रबोधन करणे या उद्देशाने रामकृष्ण मिशनची स्थापना झाली. 2. रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य स्वामी विवेकानंद यांनी 1897 मध्ये या संस्थेची स्थापना केली. 3. ही संस्था दुष्काळग्रस्तांना मदत करणे, रोगी व दीनदुबळे यांच्यावर औषधोपचार करणे ही सामाजिक कामे आजही करीत आहे. 4. स्थापनेपासूनच ही संस्था लोकांची आध्यात्मिक उन्नती करण्याचे काम करीत आहे.
2. सावित्रीबाई फुले यांच्या स्त्री विषयक सुधारणा. उत्तर सावित्रीबाई फुले यांनी महात्मा फुले यांच्या बरोबरीने स्त्री विषयक सुधारणेचे कार्य केले. 1. महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या मुलींच्या पहिल्या शाळेत सावित्रीबाईंनी शिक्षणाचे कार्य केले. 2. समाजातील कर्मठ लोकांच्या टीकेला, निंदा नालस्तीला तोंड देऊन ज्ञानदानाचे कार्य केले. 3. म फुले यांनी घरातच स्थापन केलेल्या बालहत्या प्रतिबंधक गृहाच्या कार्यात सावित्रीबाईंनी साथ दिली. 4. स्त्रियांचे प्रबोधन करून त्यांना वाईट रूढीविरुद्ध संघर्ष करण्यास प्रवृत्त केले. पुढचे स्वाध्याय पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.